पाचशेच आहेत फक्त.
पाचशे. Okay, thank you.
थांब, हे पैसे आणि काय किराणा भरायचे ते भर. मी आलो.
आणते मी. कुठं आता?
ते बल्ब राहिला ते घेऊन येतो.
हां ते टाका ना त्याच्यात फक्त. हे घ्या पैसे.
हा, सुट्टे नाहीत ना एवढे.
सुट्टे नाही आहेत?
हां.
अरे बापरे. बरं ठीक आहे, मी आले सुट्टे घेऊन, पिशवी इथेच राहून दे.
हा.
आलेच मी पटकन.
ये ये लवकर, वाट बघतोय.
ओ ऐकता का एक मिनटं?
हो का हो?
सुट्टे पैसे आहेत फक्त तुमच्याकडे?
किती पाहिजे?
पाचशे. आता इथं कुठं शोधत बसू ना.
एक मिनटं बघ, एक मिनिट बघावं लागतील. पाचशेच आहेत फक्त.
पाचशे. Okay, thank you. हे पैसे
ये की इकडं.
काय?
झालं ते सगळे सामान बघून?
आ
सामान घेऊन झालं का सगळे?
हम्म झालं. हे घ्या उरलेले पैसे.
जायचंय का? का राहिलंय का अजून?
झालं, घेतलं सगळं.
नाही, मला वाटलं राहिलं असलं काय तर.
नाही चला.
बस, हात काढतो.
काय झालं?
काय झालं? काढ म्हणलं ना तुला हात. तुला हात काढ म्हणलेलं कळत आहे का रे? उतर खाली, उतर.
का काय झालं गाडीला?
उतर म्हणलं ना.
गाडीला काय झालंय का?
हा, गाडी बंद पडली, उतर.
चालू होती, आता कशी काय बंद पडली?
मग ये चलत मागून.
का?
का म्हणजे ये ना तुझा तो टाटा बाय बाय करणारा पैशावाला, त्या कोणच घे काय आहे ती तिकडे त्या संगच ये.
कोण टाटा? बघितलं होतं ना तुम्ही?
हा, मग काय बघितलं नाही तर काय केलं काय? उगाच येडा म्हणून बोलतोय काय मी तुला? हा,
मग ओरडताय कशाला एवढं?
आता मुक दिल्यावर ओरडू नको तर काय करू मग?
काय पण नाही बोलायचं.
येताना असं नव्हते का रे?
काय हा केलं? कधी केलं?
हा मग मला आरसे काय माझे काय डोळं फुटले काय?
बघितलं का तुम्ही?
उगं तिथं चार चौघात नको बोलायचं म्हणून
उगाच काय पण बघायचं, काय पण बोलायचं, मनाला वाटेल तसं वागायचं.
काय म्हणलं वाटतं तसं वागायचं?
आणि जर बघितलेलं ना तुम्ही तिथं पैसे घेते तर यायचं ना, का रोग आलता तुम्हाला?
हां का तिथं गावात गजा घालायचा होता काय तिथं सगळ्यामध्ये?
पैसे द्यायला यायचं असं म्हणते मी.
काय पैसे द्यायला यायचं?
ओरडू नका उगाच, लोक काहीतरी बघतील आणि मला बोलले ना तर बघा मग. जे काय नाव ठेवायचे लोकांनी तुम्हाला ठेवू दे.
नाव ठेवायचं तुला काळजी असते ना, तू तसं केलंच नसतंस.
ऐकून घेते ना म्हणून काय पण नाही बोलायचं.
काय कोण घेती? हा
काय पण बोल सुटलेत.
काय पण बोलतोय म्हणजे मीच येडा आहे काय?
रस्त्यावर तमाशा करू नका तुम्ही, रस्त्यावर तमाशा करू नका.
मला तुझे सगळे नाटकं माहिती आहे, तुला सांगतोय.
चार लोक येतात जातात, काहीतरी बोलतील.
कळतो तुला तमाशा कळतो? तिथं काय चाललं होतं?
तुम्ही घरी चला.
हा तुला घरीच न्यायचं नाही मला.
पैसे द्यायची अक्कल, सुट्टे द्यायची अक्कल नाही का
दुकानदारात मिळतं काय तिथं?
त्यांना? ना जाऊन विचार आधी की त्यांच्याकडे सुट्टे पैसे होते का.
बघ आता ते नाही वय.
मी काय येडी आहे का कोणाला पण सुट्टे पैसे आहेत का, सुट्टे पैसे आहेत का मागं सुटायला?
अख्ख्या गावात तुझ्या एकटा नजर पाडला काय तुला?
आता तो जवळ दिसला मला, मग मी गेले.
हो मग अजून जवळ जायचं त्याच्या.
तुम्ही लय बोलू नका, मी परत परत सांगते तुम्हाला. ते मी तुम्हाला
परत हात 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 बोट बोट. तुला इतकाची तुला इतक्याची वाटत होतं ना मला येऊस तर थांबायचं, मला काय झोपायचं होतं वय तिकडे बालपाच्या दुकानात?
रस्त्यावर मारतोय हा माणूस नालायक. मग एवढं वाटत घ्यायचं ना लवकर.
मग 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 काय केलं तर? हा
मग नाही ना माझ्या बापाला सांगितलं तर बघा आता.
जा सांग, आणि घरी यायचं नाही अजिबात. मग तिकडे तुझ्या बापाच्या तिकडे मारायचं
तुम्ही हा जो तमाशा केला ना तुम्हाला लय मागत पडेल.
ते तिकडे सांग.
रस्त्यावर मारताय काय, मोठ्याने बोलतोय काय माणूस.
एक काम कर, लाव तुझ्या बापाला फोन, घे बोलून, मी सांगतो काय तुझ्या लेकीचं नाटकं ते.
फोन टाकीन फोडून तुमचा.
फोन टाकेन तुझ्या बापा नाही घेऊन दिला. हा
बापाची इथं चूक झाली की पोरगी दिली, एवढी सोन्यासारखी पोरगी दिली आणि तरी माणूस.
ती चुकलं माझं पांढरे पाल बघून लग्न केलं ती. आख्या गावात हा करत ती. हा
माझं चुकलं की असला नवरा केला. मला वाटलं फुलासारखं ठेवन, नीट वागन, नीट बोलन, पण हे असलं ध्यान मिळलं
तू आख्या गावाला पप्प्या दी आणि मी तुला जपितो बघ. हा
तुम्हाला. मी ना मी मी इथं बसून तमाशा करू ना?
बस ना, कर ना, तुला तमाशा करायचा माहितीच नाही.
मी कशाला बसू? माझ्या बापाने दिलेली साडी खराब होईल.
बापाच्या साडीचं आणि इज्जतीचं काय? हा
तुम्ही एवढं वाटण तिथं येऊन बोलायचं होतं ना मग.
मला येऊस तर पळालीस ना लगेच मांजरीने बघून तुरू तुरू.
मला काय घेणं होतं, मी नव्हतं बघितलं तुम्हाला, नाही तर तुमच्याकडेच मागितले असते पैसे. काय माणूस मिळालाय नुसता.
थांबले असतीस, मला पैसे मागायचे असले ना थांबले असतीस.
मी तुम्हाला काय बोलत नाही ना, याचा फायदा घेऊ नका, मारू बिरू नका मला.
दी शिव्या दी, तुझ्या पाया पडतो.
माझ्या बापाने असं शिकवलं नाही मला.
हा तेवढंच बरं नाही शिकवलं तुझ्या.
काय झालं?
काय झालं सांग, काय झालं ती?
हा
बघा मजनू इथवर आलेत.
काय झालं?
एक काय करत होतो रे आपण तिथं?
कुठे मग तिथं का पैसे सुट्टे करत होतो?
ऐकलं ऐकलं?
ए ए राहून राहून दे बाय, ए राहून दे पैसे.
हो पैसे सुट्टे करत होतो.
तुझ्या तुझ्याकडे लय पैसा झालाय ना, तू नको सांगू मला.
अहो लय काय असतं पैसे सुट्टे देतो.
तो आता इथवर आलाय, तो आता इथवर आलाय.
अहो सुटे पैसे
चल येतो घरी का आधार कार्ड देऊ तुला, पता बिता
चला की. कुठे घर तुमचं?
कशाला कुठे? गप्पा बस, इथं कशाला आलाय तू?
मी तर चाललो होतो घर इथं माझं पुढं.
कळलं ना?
काय कळलं ना? आता इथवर आलाय म्हणे. कुठला आहे रे तू?
इथं पाहुण्याची चालू आहे, इथं पाहुण्याचं घर आहे.
पाहुण्याच्या ताला पाहुण्याने राहणार नीट जरा.
पाहुण्याच राहतोय. काय केलं?
आता पार टाटा बाय बाय करतो शिला.
हो ताटा केला.
पप्पीच राहिली होती फू करायची.
अहो हिला विचारा काय करत होतो ती. तुमची बायको आहे ना, तिला विचारा.
अहो खरंच सुट्टे पैसे नव्हते, त्या बाईला जाऊन विचार पाहिजे तर.
परत तिथं जायचंय का तीच करायचंय का परत तुला बी?
जाऊ विचारा ना जाऊन तिथं काय करत होती ती.
तू गप,
माहित नाही तर बोलू मी, माहित नाही तर कशाला तोंड चालवता?
मी तोंड चालवतोय.
मग कोण चालवतंय?
बरं माझी गाडी खराब आहे, जा तिला घेऊन.
मी का जाऊ माझा नवरा असताना?
आता दिसला नवरा तुला तिथे हे करीत तेव्हा नाही दिसला
अहो तुम्ही नव्हते ना म्हणून मी त्याच्याकडनं मागितले पैसे.
का नव्हतं ना?
सुट सुट्ट सुट्ट पैसे देत होतो.
तो कसं दातकड्या खातोय तो.
कधी कळणार आहे माणसाला काय माहिती.
मलाच अकल नाही का आता? हा आणि तू जरा नीट राहा.
काय मला वाटलं इथं गाडी बंद पडली म्हणून थांबलो मी.
गाडी नाही माझं गिन्यान बंद पडलंय, गाडी नाही बंद पडली. हा
सांग अहो कसं सांगू मी तुम्हाला?
कसंच सांगू नको मला, ऐकायचंच नाही.
ऐकायचं नाही, चला जाऊ घरी.
मी नाही तुला घरी कसं काय नाही मी जाते या संग.
हो तुमचं तुम्ही बघून घ्या. तुमची बायको एवढी सुंदर आहे ना, तर काय त्याला तिकडे नाही की कुठतरी माझ्याकडे काय आणता
तुझ्याकडं आणता म्हणजे? हा तुझ्याकडं आणली काय मी?
नाही पण डाऊट काय घेता माझ्या तुम्ही बिनकामाचा काय नसताना.
नाही ना तुझ्याकडं आणली काय मी?
मी पाहुण्याशी तो आला आपलं चार दिवस पाहुण्याशी तर सुखाने राहून दे की.
पाहुण्याची ताल तर आता नीट इथं हे करायचं ना मग.
नीटच होतं तिथं बसलो होतो मी, फक्त त्यांना सुट्टे पैसे दिले. तुमच्या बायकोला विचारा काय केलं ती.
आणि टाटा काय करीत होता?
का टाटा केला?
मला काय आरसं काय काय येड म्हणून बस.
पुरावा दाखवा. त्या आरशात काय आरशात काय दिसन? तुमचं डोळा आहेत का जागे? हो
भूत बरं नाही दिसलं तिथं.
जाऊ दे ना, कशाला भांडतोय आपण आपण.
हा भूत बरं नाही दिसलं.
भूत कसं काय दिसन? तुमचं डोळा आहेत का जागे? का टाटा केला? आणला फक्त सुट्टे पैसे दिले म्या.
हा बघ आता मी दारू पिऊन नाही गाडी चालू मला काय दिसत आहे.
अहो नका भांडू, जाऊ दे.
दहा रुपयालाच वाटतंय त्यामुळेच भांडणं करताय.
ए बाबा हात जोडते जा.
हा जोड पाया पड. माझ्या कावा नाही पडली पाया, मला बरं नाही हात जोडले.
बाबा मी तुझ्या पाया पडते, तू जा.
हा त्याच्या पड पाया.
हो जातो वापिस जातो मी. मायामुळे जर तुमच्यात भांडण होत असली ना तर ह्याच्या गिन्हात आळ्या पडल्यात. आळ्या माहिती का?
माझी नाही ताळ्या पडल्यात काय?
मग कुणाच्या पडल्या तर तुमच्या बायकोला विचार कुणा कुणाच्या गिन्हात आळ्या पडल्यात ती.
हल हल तू हल. हा त्याला हात जोड ना, मला नको हात जोड तू. काय म्हणला तू?
बायकोला विचार कुणा कुणाच्या गिन्हात आळ्या पडल्यात ती.
जाऊ दे ना, अहो, कुठं भांडताय?
आता हल म्हणतो
बाई, हा माणूस मला ना डोकं फोडू का इथं?
पुढे सर भाग चल हो तिकडे.
आता गेला ना तो.
तू घरी यायचं ना अजिबात.
मला घेऊन चला. अहो खरंच गेला तो.
तो आता इथं आलाय, संध्याकाळी घरी येईन, जमणार नाही तिकडे हो पलीकडे.
काय समज?
अजिबात यायचं नाही माझ्या संग. टवळे त्याच्या संग लात घाली ना आता, त्या संग यायचं माझ्या संग.
अहो मला घेऊन घरी घरी जाऊन भांडू ना आपण.
तू इकडे अजिबात पाऊल ठेवायचं नाही माझ्या घरी.
मला घेऊन जा ना.
बरं, तुला सांगतोय ना मी एकदा.
थांबा की मला घेऊन जा ना. अहो तुमचे पाया पडू का आता?
तिकडे त्याच्या पाया पड, माया नका पाया पडू. मर येत.
अहो थांबा ना. काय मा ओ थांब, काय माणूस आहे. ओ थांबा की. बाया गेला. केवढं जाऊ आहे चालत. बापाला तर अक्कलच नव्हती, हसला करून दिला.